नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Kunal sir, Kalpataru educational services, Nagpur, Gadchiroli आणि चंद्रपूर. विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच बी एस सी नर्सिंगचा निकाल काही दिवसापूर्वी आलेला आहे. ज्या मुलांना बी एस सी नर्सिंग सी ई टीमध्ये कमी स्कोर आला चाळीस पर्सेंटेजच्या आतमध्ये, ते मुलं नक्कीच जी एन एमसाठी प्रयत्न करत आहेत ॲडमिशनसाठी. किंवा ज्या मुलांनी नर्सिंग सी ई टी दिली नाही आणि त्यांना जर नर्सिंग फील्डमध्ये जायचं असेल तर जी एन एम एक चांगला ऑप्शन आहे तुमच्यासाठी की जे तुम्ही बारावीच्या पर्सेंटेजच्या बेसवर जी एन एम करू शकता. बारावीला मिनिमम चाळीस पर्सेंटाईल जरी असेल आणि तो आर्ट, कॉमर्स किंवा सायन्स शाखेतला जरी असेल तरी तो तीन वर्षाचा G N M diploma course नर्सिंगचा करू शकतो. त्यानंतर दोन वर्षाचं पी बी नर्सिंग करून equivalent to B S C nursing तसं होऊ शकतं. तर ज्या मुलांना जी एन एमला चांगल्या कॉलेजला प्रवेश पाहिजे असेल तर मित्रांनो, जिथे चांगलं M B B S college hospital hospital attach आहेत, जी एम सी अटॅच आहेत, तिथलं इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं आहे, जिथे फीज रिझनेबल आहे, जिथे पेशंट फ्लो चांगला आहे प्रॅक्टिससाठी, जिथे लेक्चर्स आहे रेग्युलर, अशाच जी एन एम कॉलेजमध्ये मित्रांनो जी एन एमला प्रवेश घ्यावा. कारण भरपूर जी एन एम कॉलेजला परमिशन शासनाने दिलेलं आहे. काही कॉलेजमध्ये भौतिक सुविधा नाही आहे, फॅकल्टीज नाही आहे, चांगले हॉस्पिटल अटॅच नाही आहे. तर अशा कॉलेजमधून सावध राहा. जर तुम्हाला एक चांगली नर्सिंगची डिग्री प्राप्त करायची असेल तर तुम्हाला चांगलं कॉलेजमधून जी एन एम करणं गरजेचं आहे. ज्या मुलांना सविस्तर जी एन एम कॉलेजेसची माहिती पाहिजे असेल, जिल्हा वाईज, तिथल्या फी स्ट्रक्चरविषयी, तिथल्या प्रॅक्टिकल एक्सपोजरविषयी, तिथल्या पेशंट फ्लोविषयी, तिथल्या फॅकल्टीविषयी, तिथल्या इन्फ्रास्ट्रक्चरविषयी, तर तुम्ही नक्की कल्पतरूला काउन्सिलिंग जॉईन करा. पाच दहा हजार रुपये जाईल, पण शंभर टक्के मित्रांनो तुम्हाला फायदा होईल, कारण आम्ही तुम्हाला चांगल्याच कॉलेजला जी एन एमला प्रवेश मिळवून देऊ, ज्या कॉलेजमध्ये तुम्हाला फीज पण कमी मिळेल रिझनेबल, जिथे स्कॉलरशिप पण लागू असेल आणि सर्वात महत्त्वाचं तिथे पेशंट फ्लो, हॉस्पिटल चांगलं मोठं अटॅच असेल आणि तिथे रेग्युलर लेक्चर्स होईल. ज्या मुलांना जी एन एमला योग्य कॉलेजमध्ये कमी रिझनेबल फीजमध्ये जर प्रवेश हवा असेल तर कल्पतरूमध्ये अवश्य काउन्सिलिंग जॉईन करा. एवढंच या प्रसंगी थांबतो. आणि ज्यांना गव्हर्नमेंट कॉलेजला प्रवेश पाहिजे असेल जी एन एमच्या, तर त्यासाठी नर्सिंग सी ई टी मॅन्डेटरी आहे, पंचेचाळीस टक्के मॅन्डेटरी आहे बारावीला, आणि नर्सिंग सी ई टीच्या प्रवेशच्या बेसवरच, स्कोरच्या बेसवरच ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया असणार आहे गव्हर्नमेंटसाठी. तर त्या गव्हर्नमेंटच्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेसाठी सुद्धा आम्हाला तुम्ही संपर्क करू शकता. इथेच थांबतो, तुम्हाला शुभेच्छा देतो. जर ज्यांना चांगलं जी एन एम कॉलेज हवे असेल तर नक्की कल्पतरूला काउन्सिलिंग जॉईन करा. एवढंच या प्रसंगी थांबतो. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, हे चॅनल सबस्क्राईब करा पुढील अपडेटसाठी. Thank you very much.